कोडीद येथे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत मासिक सभा संपन्न. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आरोग्यवर्धिनी उपकेंद्र कोडीद येथे अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसन्ना कुलकर्णी व प्राथमिक आरोग्य केंद्र बोराडीचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राकेश पावरा यांच्या प्रमुख उपस्थितीत मासिक सभा घेण्यात आली. यावेळी उपकेंद्रातील सर्व आरोग्य कर्मचारी व सर्व आशा सेविका यांच्या होणाऱ्या ऑनलाईन कामांची पाहणी करून दप्तरी नोंद तपासण्यात आली. तसेच आरोग्य विभागामार्फत आशा सेविकांमार्फत लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी यासाठी आढावा घेऊन सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच ज्या कामांची प्रगती कमी असेल त्या इंडिकेटर कामांना येत्या दोन दिवसात पूर्ण करण्याचे आदेशित करण्यात आले. तसेच शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कोडीद येथेही भेट देऊन शाळेची प्रत्यक्ष स्वच्छता विषयक, आरोग्यविषयक मार्गदर्शन करून भौतिक तपासणी करण्यात आली. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना घ्यावयाची काळजी यावर समुपदेशन करण्यात आले. नवनियुक्त आरोग्य सेवक सागर पावरा यांच्याही वरिष्ठांमार्फत सत्कार करण्यात आले. यावेळी समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर हिरा पावरा, शाळेचे मुख्याध्यापक बी डी पाटील व शिक्षक वृंद, आरोग्य सेविका प्रमिला गिरासे, आरोग्य सेवक सागर पावरा, आसारा पावरा, आसाराम पावरा, गटप्रवर्तक ज्योती पावरा व सर्व आशा सेविका उपस्थित होते. न्यूज नेटवर्क, शहादा.